हॅलो फ्रेंड दिवाळी तर होऊन गेली आणि दिवाळीनंतर सगळेजण माहेरी जातात मस्तपैकी एन्जॉय करतात.
हॅलो फ्रेंड्स,
आणि आम्ही सुद्धा एन्जॉय केला आहे. खूप दिवसानंतर आपली सुद्धा भेट होतीये लक्ष्मीपूजनच्या ब्लॉग नंतर. आज आम्ही आलो हो पाडव्याचा पण झालाय.
आणि पाडव्याच्या पण पाडव्याचं पण टाकलं होतं ना आपण.
त्यानंतर आज आपली भेट होतीये. तर कशी झाली तुमची दिवाळी? नक्कीच छान झाली असेल. आमची तर मस्तच झाली आहे.
हो तुमची पण कशी झाली कमेंट करून नक्की सांगा.
हो.
आणि माहेरी जायला कुणाला नाही आवडत. माहेर गेल्यानंतर खूप मज्जा येते खूप मस्ती करतो राहतो. मी पण खूप सारं फिरले. मानसी पण फिरली पण मानसी गावातल्या गावात फिरली.
हो. खूप.
मी दुसऱ्या गावाला गेले.
हो मी तिथल्या तिथंच फिरले. ताईचे पाच सहा ठिकाणचे गाव असतं त्यामुळे ताईला खूप फिरावं लागतं.
कारण की मला बहिणी पण आहे आणि ह्या वेळेस मेन म्हणजे मी मामाकडे गेले होते.
मामाचं गाव बहीण.
मला पण खूप छान वाटलं कारण की लग्नानंतर मी माझ्या मामाच्या मुलीचं लग्न होतं त्यावेळेस गेले आणि त्यानंतर लग्नानंतर म्हणजे लग्नानंतर त्या मुलीच्या लग्नानंतर त्यानंतर पहिल्यांदा म्हणजे मी घरी गेले होते मामाच्या.
आणि माहेरून आम्ही अशा खूप साऱ्या गोष्टी आणल्या आहेत तर त्या आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर बघ <laughs> स्वीटूने ड्रेस घालून तयार झाली आहे स्वीटू. आणि
आणि तुला बघा हे टी शर्ट घेतलंय आणि मुलांचे कपडे सुद्धा म्हणजे असे छान असतात छोटे असतात.
त्याला पण घालून बघायचंय म्हणून तयारी करतोय उठायची.
घालायचं? नाही. आणि ही थ्री फोर जीन्स घेतलेली आहे.
मला बघायचं.
क्वालिटी छान असती आणि तुला फुल जीन्स खूप झाल्या होत्या त्यामुळे ही जीन्स घेतली त्याला.
हो.
हे माझ्या बहिणीने मला गिफ्ट केले ब्लाऊज. बघा किती वर्क आहे आणि खूप मस्त आहे.
छान दिसतं असं आता म्हणजे कॉन्ट्रास्ट चालू आहे ना त्यामुळे घालू शकतो आपण कशावर पण.
हा. आणि छान पण वाटतं कोणती प्लेन साडी असली त्यावर सुद्धा म्हणजे खूप सुंदर वाटतंय.
हो. भारी दिसेल.
आणि वर्क वर्क सुद्धा खूप छान केलेलं आहे ह्या ब्लाऊज वरती. त्यामुळे मला सुद्धा खूप आवडलं. आणि टॉप आणले मी. जास्त काही नाही आणलं हे पण माझ्या ताईने घेतलेले टॉप.
दरवर्षीच राहतो म्हणतो काय नाही आणायचं काय नाही आणायचं खूप मोठा घेऊन जातो.
पण घेतातच ते.
आणि टॉप ते तर लागताच हा.
सिंपल आणि छान आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहीत असेल की जे रेडीमेड ड्रेस निघाले होते तर माझ्या ताईने घेतले होते तर ती बोलली का तुला पण याच्यातला एक घेऊन जाय. त्यामुळे हा ड्रेस दिला तिने मला.
आणि म्हणजे ड्रेस आम्ही कंपल्सरी ड्रेसच घालतो त्यामुळे आम्हाला ड्रेस खूप लागतात. साड्यांचा युजच नाही होत जास्त आमचा.
तर मी ही साडी आणली आहे.
माझा
असं पूर्ण लाइनिंगचं वर्क आहे.
पूर्ण दाखवा ना पूर्ण पदर दाखवा.
पदर असा आहे. गोंडे आहे पदराला आणि मस्त आहे छान आहे. पूर्ण वर्क आहे साडीला.
पूर्ण वर्क आहे खालीपर्यंत. हे बघा. साडीवर वर्क असला तर जरा भारी वाटते साडी.
हा छान. पूर्ण साडीमध्ये वर्क आहे ना त्यामुळे छान वाटते. आणि
आणि मेन म्हणजे साडी मनात पण बसली पाहिजे नुसतं घ्यायचं म्हणून घ्यायचं असं पण नाही आवडत आपल्याला.
हो. भैया आणि वहिनीची चॉईस छान आहे त्यामुळे मला सुद्धा साडी खूप आवडली. मी त्याला आणले आणले म्हटलं मला खूप आवडली साडी.
हो.
हम्म, छान आहे.
हे पण माझा बास.
हो.
आणि याच्यावरचं जे ब्लाऊज आहे रेड कलरचे त्यामुळे इतकं भारी कॉम्बिनेशन आहे ना याचं खूप सुंदर आहे.
हो. स्वीटू इकडे.
हे बघा हा कलर आहे रेड कलर आणि त्यावरती असं एम्ब्रॉयडरीचं वर्क केलेलं आहे.
Red colour. वर्क आहे.
आणि ब्लाऊज पीस जे आहे ते खूप स्मूथ आहे आणि छान आहे.
फुगे ब्लाऊज
तर आता हे ब्लाऊज तर मी शिवणार पण आता थोडं उशिरा शिवेल आणि छान शिवणार आहे मस्त पैकी काहीतरी आयडिया नवीन पॅटर्न टाकून गळ्याचे वगैरे किंवा भाईला.
हां. येस.
तुम्ही सुद्धा सांगा का ह्याच हे ब्लाऊज थ्री फोर छान दिसेल का म्हणजे अपस्लीववालं हा तेच ना.
नको नको. लांब वाल्यामध्ये छान दिसेल. हां.
साडी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा.
नाही पिल्लू
व्हिडिओला लाईक.
नाही रे थांब.
काजू का
हा ड्रेस घेतला आहे मी. आणि त्यावर ही प्लॅ पॅन्ट. माझ्याकडे असा ड्रेसच नव्हता. खूप दिवस झाले माझी इच्छा होती की असा ड्रेस घ्यायचा ड्रेस घ्यायचा. त्यामुळे मी हा ड्रेस घेतलाय. मम्मी म्हटली ती साडी घे पण म्हटलं नको साडी आणि मला साडी घालूच वाटणार नाही जास्त आता.
अरे इकडं स्वीटू इकडे.
त्यामुळे मी ड्रेस घेतलाय. आणि टॉप तर असे घेतले हा ड्रेस तर पूर्णच घेतलाय.
हा पण छान आहे तिचा रेडीमेड ड्रेस आहे हा पण.
हां. हां. याच्यावर स्ट्रेट पॅन्ट आता खूप निघाले स्ट्रेट पॅन्ट.
हा आणि रेडीमेड ड्रेस पण खूप निघाले.
हो.
जे का मी पण ऑनलाईन ऑर्डर केला होता ते माझ्या इकडे सगळ्यांना आवडला तर सगळ्यांनी ऑर्डर केले ते ड्रेस माझ्या बहिणीने बहिणीने.
हां. हो. आणि त्यावर अशी खाली नेटमध्ये पॅन्ट आहे. म्हणजे थोडंच नेट याला जास्त काही नेट नाही. खूप ड्रेस असे असं वाटतं की ड्रेस आहे ना पटकन वापरले जातात. आणि साडी एकदा दोनदा घातली का असं वाटतं नकोय साडी घालायला.
पण असं पण आहे साडीच्या बाबतीत पण का आपण जी साडी एकदा घातली ना आपल्याला घालू नाही वाटत असं आहे.
हा.
आणि ड्रेस सुद्धा आपण घालतो पण साडी कसं सण असो वार लग्न वगैरे ड्रेस जास्त होतात यूज पण डेली यूजसाठी कारण की हेवी ड्रेस होत नाही जास्त यूज.
आणि ड्रेस पण तसंच आहे. हो. हो. डेली यूजला हा. नाही. भारीतले ड्रेस कोण घालणार आहे घरामध्ये जास्त?
हा घरामध्ये.
त्यामुळे हे पण एक टॉप आणलाय मी.
हा हे पण छान आहे.
हे टॉप आहे.
हे पण माझा बास.
हो हिचं ब्लाऊज बघा.
अरे
हो दाखवू स्वीटू थांब ना
हा एक टॉप आहे. हे सगळे मम्मीनेच घेतलेले आहे. म्हणजे साडीचे पैसे दिले ते मी साडी घेतली नाही त्यामुळे मी सगळे टॉप आणि म्हणजे ड्रेसच घेतलाय. हा एक टॉप आहे.
आणि मला खूप टॉप झाली त्यामुळे मी काय घेतले नाही आणि मला साडी घ्यायची होती.
हो.
आमच्या इकडे खरंच खूप छान साड्या भेटतात एकदम म्हणजे स्वस्तामध्ये पण आणि कपडा सुद्धा खूप छान असतो मुलांच्या बाबतीत वगैरे.
हो. येस आणि हे मला निकिताने घेऊन दिलंय टॉप. जिंतूर ना? हा जिंतूरवरून पाठवलंय तिने. म्हणजे ताईची जी लहानी बहीण आहे ती बर का. आणि हे तर मी माझ्याकडूनच घेतलंय.
हा हे पण जीन्स वरचं छान आहे.
हा हे जीन्सवरच घेतलंय मी. स्टँडर्ड टॉप घेतला. याला असे बंद आहे.
छान आहे छान आहे.
हा वरतून बांधायला.
छोटा टॉप आहे.
हा छोटा टॉप आहे.
हा छोटा टॉप आहे.
हा खूप छोटा.
मम्मी घालायचं की नाही?
घालू का नको? नको?
स्वीटू
जीन्स सगळ्यात महत्वाचं म्हटल्यावर तर आम्ही इथे आल्यावर स्वीटूसाठी एक ब्लाऊज शिवलाय ते तुम्हाला दाखवते. बघा किती फॅन्सी आणि छोटा ब्लाऊज शिवलाय. थोडी फिटिंग राहिली याची करायची. तिला थोडं फिट्ट झालं होतं त्यामुळे आणि अशी म्हणजे फुग्याची बाई शिवली आहे.
स्वीटू झाली आणि गळा जो आहे तो खूप डीप झालाय तरी पण तिला छान दिसतोय नॉड लावायची बाकी आहे आणि जे ब्लाऊज आहे ते मानसीचे जे कपडा उरला होता त्यामध्ये छूट स्वीटू किती लहान आहे तिचं इझी होऊन गेलं त्यामुळे कपडा आणायची गरज नाही आणि अस्तर पण नाही आणलं
फोर टक्स मध्ये खूप deep झालाय तो. नॉट हो. नाही तेवढं तर ऍडजस्ट झालं आणि लेस उरली होती ती सुद्धा कामाली.
बघा तिकडे ती कशी घालते ऍक्शन बघा तिची उलट ब्लाऊज घाल
तर कसं वाटलं तुम्हाला ब्लाऊज नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
आणि
कशी वाटली तुम्हाला आम्ही माहेरी गेलेली शॉपिंग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा Bye Bye.
bye bye.